आतापर्यंत आपण विठ्ठलाच्या चरणी एखादी शुभ कार्य करताना पूजा करून मनोभावी प्रार्थना करत लग्नपत्रिका अथवा कोणतेही प्रकारची शुभपत्रिका ठेवून विठ्ठलाला साकडे घालतो. मात्र पंढरपूर शहरामध्ये चक्क विठ्ठलालाच निवेदनाद्वारे लोकप्रिय समाजसेवक संजयबाबा ननवरे यांनी साकडे घातले आहे. त्यामुळे अनेकांच्या नजरा उंचावल्या आहेत. देवापुढे निवेदन ठेवण्याची घटना महाराष्ट्राच्या इतिहासात कदाचित आपण पहिल्यांदाच पाहत असाल. याला कारणही तसेच आहे. मागील काही दिवसांपासून पंढरपूर शहरातील विठ्ठल मंदिरातील कर्मचाऱ्यांच्या नोकरीवर गदा येऊ नये व तुझा गाभाऱ्यातील कर्मचाऱ्यांना तूच न्याय देऊन खाजगी टेंडर काढणाऱ्या अधिकाऱ्यांना सद्बुद्धी दे असे साकडे समाजसेवक संजयबाबा ननवरे यांच्याकडून विठ्ठलाला घालण्यात आले आहे. त्यामुळे विठ्ठला तूच आता निगरगट्ट प्रशासनाला सद्बुद्धी देऊन कर्मचाऱ्यांचे प्रश्न मार्गी लाव असे साकडे ननवरेकडून घालण्यात आले आहे.